मिरजेत रमजान ईद सण मोठ्या उत्साहात साजरा. शाही ईदगाह इथं मुस्लिम बांधवांचे सामूहिक नमाज पठण. मुस्लिम बांधवांचा पवित्र सण समजला जाणारा रमजान ईद आज मोठ्या उत्साहात मोठ्या साजरा करण्यात आला. शाही ईदगाह इथं शहरातील सर्व मुस्लिम बांधवांनी एकत्र येऊन सामूहिक नमाज पठण केले. यावेळी खासदार विशालदादा पाटील, जिल्हाधिकारी अशोक काकडे, जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक रितू खोखर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेश अध्यक्ष समित कदम, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे, माजी नगरसेवक संजय बापू मेंढे, गजेंद्र कल्लोळी, सचिन जाधव यांच्यासह विविध पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. या ठिकाणी मुस्लिम बांधवांनी नमाज पठण केल्यानंतर आबालवृद्धांना मान्यवरांनी गुलाबपुष्प देऊन रमजान ईदच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी खुतबा पठण जनाब मोहम्मद जैद खतीब यांनी केले, तर नमाज पठण मौलाना मोहम्मद सुफियान यांनी केले. या सर्व नमाज पठणाची व्यवस्था शाही ईदगाहचे अध्यक्ष महबूब अली मनेर, तन्वीर भोकरे, निहाल मनेर, युनुस शेख, जावेद मोमीन, नजीर हुसेन झारी, सोहेल चौधरी, महबूब सत्तार मेकर, समीर संधी, तन्वीर बागवान, तोहिद मोमीन, बंदे नवाज मनेर, राहिल मुल्ला आदींनी केले. यावेळी मोठ्या प्रमाणात मिरज शहरातील मुस्लिम समाज मोठ्या संख्येनं नमाज पठणासाठी उपस्थित होता.
आज रमजान ईद आहे आणि या शुभ दिवशी मी आज सर्व मुस्लिम बांधवांना ईदच्या खूप शुभेच्छा देतो आणि त्यांच्या सगळ्या इच्छा पूर्ण हो आणि या त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांच्या ज्या काय इच्छा आहेत त्या सगळ्या त्यांना प्राप्त होत, त्यांची प्रगती हो आणि त्यांची सर्वजण सुखात, समाधानात, आनंदात राहो या मी आज शुभेच्छा देतो.
आज रमजान ईद निमित्त मिरज आणि सांगलीमध्ये जे ह्या ईदगाह शाही ईदगाह मैदानावरती नमाज पठण करून सर्वच मुस्लिम बांधवांनी त्या ठिकाणी एक चांगला संदेश दिलेला आहे. त्याचबरोबर आम्ही सर्व हिंदू बंधू, सर्वच समाजातल्या लोकांनी, अधिकाऱ्यांनी मिळून या ठिकाणी सर्व आमच्या या मुस्लिम समाजातील बंधूंना त्या ठिकाणी रमजान ईदच्या शुभेच्छा द्यायला आलोय. मी सगळ्यांना आपल्या माध्यमातून रमजान ईदच्या खूप खूप शुभेच्छा देतो.